दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी ग्रामपंचायतीस करापोटी दिलेली 7.5 कोटींची रक्कम गावातील विकासासाठी न वापरता ती परस्पर सरपंच आणि ग्रामसेवकांनी गैरव्यवहार करून गायब केली आहे. ग्रामपंचायतीच्या बँक खात्यामधील रक्कम काढून फक्त 17 ते 18 लाख रुपये ठेवून त्यामध्ये मोठा गैरव्यवहार केल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते विनोद चव्हाण यांनी दिली. तसेच याचा पाठपुरावा मागील 1.5 वर्षांपासून मंत्रालय, आयुक्त, जिल्हाधिकारी, महसूल कार्यालय येथे तक्रार करून सुद्धा यावर फक्त चौकशी समिती नेमण्यात येते अशी उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्याने विनोद चव्हाण यांनी सोलापूर जिल्हा परिषदेचे CEO Kuldeep जंगम यांची भेट घेऊन त्यांना घोटाळ्याची सविस्तर माहिती दिली आहे. यावर काही दिवसात नक्कीच कारवाई करू असे आश्वासन CEO यांनी दिले.
मी गेल्या 14 ते 15 महिन्यापासून आमच्या फताटेवाडीला मिळालेला NTPCकडनं करारच्या रकमेच्या झालेल्या भ्रष्टाचार, फताटेवाडी ग्रामपंचायत इथं आम्हाला जवळजवळ 7.5 कोटीचं करच्या मोबदल्यामध्ये NTPCकडनं आम्हाला कर मिळालं होतं फताटेवाडीचे. पण फताटेवाडीच्या ज्या करामध्ये साधारणपणे 1 कोटी 1.25 कोटीपर्यंतच काम झालेलं आहे. बाकी जवळजवळ 6, 6.25 कोटी आमच्या बँक खाते, ग्रामपंचायतच्या बँक खात्यामधनं विड्रॉल आहे. आज रोजी 17 ते 18 लाखच बॅलन्स आहे. मी जवळजवळ 14 ते 15 महिन्यापासून हे फॉलोअप करतो आणि भ्रष्टाचार ओपन करण्याच्या मार्गावर आहे. पण मला प्रशासकीयकडनं पाहिजे तसं सपोर्ट मिळत नाही आहे. पण गेल्या 14-15 महिन्यामध्ये हे कळालं की जवळजवळ 2 ते 3 कमिटी नेमली होती. याच्यामध्ये बरेचसे जिल्हा परिषदचे अधिकारी जसे डेप्युटी CO Ishant Shelkhande, BDO Balasaheb Wagh, Ajit Desai यांनी आर्थिक मोबदला घेऊन गेल्या 8-9 महिन्यापूर्वी हे सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण CO साहेब कुलदीप जंगम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या जे कार्यपद्धतीमुळे आणि आपले सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या ज्या कामाच्या पद्धतीने जे मी फॉलोअप घेऊन आणि त्यांनी मला ज्या पद्धतीने सपोर्ट केलेलं आहे त्याप्रमाणे 2 ते 3 कमिटी नेमून त्यांनी ज्या पद्धतीने काम करायला लागलं आहे, कमिटी नेमत आहे, त्याप्रमाणे मला असं वाटते की जवळजवळ मला 8 ते 15 दिवसात मला न्याय मिळेल. कारण एका सामान्य माणसाला जवळजवळ 14 महिन्यापासून न्याय मिळत नव्हतं. ग्रामपंचायत, जिल्हा परिषदचे आणि पंचायत समितीचे BDO Balasaheb Wagh यांनी जवळजवळ आर्थिक मोबदला घेऊन काही चौकशी न करता फक्त कमिटी नेमायचे आणि ते कमिटीमध्ये क्लीन चिट दिल्या म्हणून आमच्या गावचे सरपंच असं सांगायचे. पण आत्ता साधारण 7.5 कोटीमधनं 7 कोटी तर 6.5 कोटी, 6.25, 6.5 कोटी हा भ्रष्टाचार आहे, जे माझ्याकडे पुरावा आहेत, ज्याच्यामध्ये बँक खात्यामध्ये विड्रॉल दिसत आहेत, जे अशा लोकांच्या नावाने आहे ज्यांच्याकडे काम करायची पद्धत नाही आहे, काय नाही, पण काम जाग्यावर नसताना सुद्धा 6 कोटीचं विड्रॉल त्यांनी कसं काढलेलं आहे, कुठल्या पद्धतीने काढलं आहे, याप्रमाणे मला सोलापूरचे CO आणि कलेक्टर साहेबांकडनं न्याय मिळेल, एका सामान्य माणसाला न्याय मिळावी हीच विनंती आहे.